नमस्कार. तर राज्यामध्ये जे आहे पुढच्या 24 तासामध्ये वातावरण कसे राहणार, पावसाची काय स्थिती असणार डिटेलमध्ये बघूयात. यामध्ये जर बघितलं तर जे आज राज्यामध्ये जे हवेचा वेग आहे ताशी 4 किलोमीटर ते 6 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे वाहणार असून राज्याच्या विविध भागामध्ये ढगाळ परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही काही भागामध्ये जे तुफानी पाऊस पडणार आहे, जसं की या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं आहे मागच्या पुढचे 3 ते 4 दिवस जे कोकण किनारपट्टी धुवून निघणार आहे, त्या ठिकाणी जोरदार पाऊस चालूच राहणार आहे. यानंतर नाशिक जिल्ह्यात काही भागात, नगर जिल्ह्यात काही भागात, पुणे जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये काही भागामध्ये नक्कीच पाऊस पडणार आहे. मात्र हलका ते मध्यमच पाऊस असेल. यानंतर बीड, जालना, संभाजीनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, बुलढाणामध्ये पाऊस थोडा कमी असेल, म्हणजे आज आणि उद्या सांगतोय मी तुम्हाला. यानंतर यवतमाळ आणि चंद्रपूरमध्ये पाऊस असेल, तर गडचिरोली, भंडारा, गोंदियामध्ये पाऊस आज नसेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, हा हवामान अंदाज जे आपण सध्या सांगत आहोत. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही जे आहे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.